Ganpati Bappa morya, Mangalmurti morya. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी स्थापना करून झाली असेल गणपती बाप्पांचे. तर आम आमचीही स्थापना करून झाली होती. काल काही व्हिडिओ अपलोडच नाही केला. तर ही कालचा व्हिडिओ आहे, काल स्थापना केलेली. तर आरती स्थापना करून झाली की सगळ्यांनी आरती वगैरे करून घेतली आणि मोदक पण बनवले होते नैवेद्यासाठी. मग बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. गणपती बाप्पा घरात आले की कसं वातावरण खूप छान असं होऊन जातं. घरामध्ये आपल्यामध्ये पण एक वेगळीच ऊर्जा तयार होते काम करण्यासाठी. आणि पंचामृत पण बनवलं होतं. तर हा आजचा व्हिडिओ आहे गुरुवारचा. काल नंतर काही शूट घेतलं नव्हतं. तर सकाळी अगोदर उठल्यावर आंघोळ वगैरे झाडून वगैरे झालं की अगोदर गॅसची पूजा करून घेतली. गुरुवार म्हटलं की मग थोडंसं जास्त हे असतं. आज थोडं लवकरच उठले होते. गॅसच्या अगोदर पूजा केली, स्वस्तिक काढलं, हळदी कुंकू फुल अर्पण करून धूप लावून घेतलं. किचनमध्ये धूप लावलं ना तरच वातावरण खूप छान असं होतं. आणि काल मी नंतर काही नाही शूट घेतलं. तर देवपूजा करून झाले की उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करून घेतलं. आता काल पण झालं होतं बाप्पा यायचं म्हटल्यानंतर काल पण हळदीचं लेपन केलं होतं. आज गुरुवारचं तर करते, मग आज पण करून घेतलं. अगोदर उंबरठ्याची म्हणजे पुसून घेतला स्वच्छ. काल पण लेपन केलेलं होतं म्हटल्यानंतर ओल पाण्यानं थोडंसं, नंतर ओल्या कापडानं. नंतर आता ते पाऊल आहेत ते निघालेत, चिकटवायचे आहेत, त्याला गम नाही चिकटवायला लावून राहिलेत, ते साईडला उचलून काढले होते मग. आणि रांगोळी काढली की काय होते, मुलं आता घरात आहेत, सुट्टी लागली, त्याच्यावरून सगळी फिसकटून टाकतात. त्यामुळं मग कुंकवानेच मग स्वस्तिक काढलं, स्वस्तिकला हळदी कुंकू लावून घेतलं. रांगोळी काढल्यानंतर पण छान. आता अंगणात तरी काही काढायलाच नाही, दोन तीन दिवस झालं भरपूर असा पाऊस चालू आहे. तर असं ही उंबरठ्याची पण पूजा करून घेतली. आणि नंतर मग तुळशीला पाणी घालून सूर्यदेवांना जल देऊन आले. आणि नंतर मग देवपूजा करून घेतली. अगोदर उंबरठ्याची पूजा करते गॅसची आणि नंतर देवपूजा. आता ही दोन्ही पूजा सोबतच करून घेतल्या होत्या. स्वामी समर्थांचा आज सारामृत वाचते, गुरुवार आहे. आणि देवपूजा पण करून घेतली आणि ती पूजा मांडून घेतली. पण नंतर आता आरती वगैरे करून झाले की सारामृत आहे ते मी सकाळचंच वाचते, संध्याकाळचं नाही, सकाळचंच. म्हणजे ना सगळं आवरून झाले की नऊ साडेनऊच्या दरम्यान वाचाय बसते, म्हणजे मग दोन सव्वा दोन तासात होऊन जातं.
नंतर पूजा करून झाली की कणिक मळून घेतली होती. आता सारण हे मी दोन प्रकारचे सारण काल बनवून ठेवले होते. तीळ, शेंगदाणा आणि गूळ असे एक बनवलेलं आहे आणि खोबऱ्याचं ओल्या नारळाचं पण गोड खोबरं असं घालून बनवून ठेवले. दोन दिवसाचं सारण असं करून ठेवते, म्हणजे मग म मोदक पटकन बनवून होतात. आणि आता उद्यापासून फराळाचं करायला चालू करायचं आहे, काहीतरी लाडू वगैरे असं, मग त्याचाही नैवेद्य दाखवला तरी चालतो. पण बाप्पांना कसं गोड पदार्थ आवडतात म्हणल्यानंतर मग गोडच पदार्थ बनवते शक्यतो, जे काही असेल ते गोडच. आणि मग हे ह्याचे पण सार छान होतात, खोबऱ्याचे पण छान लागतात आणि तीळ शेंगदाण्याचे पण. पण काल ते केले ते म्हणल्यानंतर आज हे केले. तर हे आता तांदळाच्या पिठामध्ये केले तर आणखी छान होतात, पण त्याला थोडा जास्त वेळ जातो. ते म्हणलं आता नंतर करू. आता सकाळी आज घाई होती, कारण गुरुवार म्हटल्यानंतर सगळी पूजा आणि पुस्तक वाचाय मला लवकर बसायचं असते, त्यामुळे मग गव्हाच्या पिठाचे कसे मग दहा मिनिटात तयार होतात, म्हणजे त्याला जास्त वेळ लागत नाही. सारण तयार असलं की मग मोदक शिजत ठेवून दिले. तोपर्यंत बाप्पांची तिथली बाकी आवरावरी करून घेतली. कालची फुलं वगैरे सगळी साईडला काढून समय वगैरे घासून घेतल्या. आणि आता मोदक पण शिजले होते म्हटल्यानंतर ते काढून घेतले ताटामध्ये. <coughs> फुलं कसं रोजच्या रोज चेंज करायला लागतात देवा बसली. आणि मग ते सगळं तिथलं आवरून घेतलं. तर त्यांनी हा हराळीचा हार करून देतात इथं मंदिरामध्ये, मग ते तो आणाय गेलो होता. आज म्हणलं फुलाचा नको हराळीचा घालू. तोपर्यंत मग बाकीची तयारी करून घेतली, फुलं चेंज करून तिथं बाकी फुलं वाहून घेतली. समयामध्ये ते आता आज एकच वात घातली, कारण पाच सात वाती घातल्या ना पूर्ण समय सगळी काळीच काल झाली होती. सकाळी बराच वेळ घासण्यात गेला. आता म्हणलं एक नाही दोन अशाच वाती घालू आणि हे करू. आता हराळीचा हार पण आणला होता, छान असा बनवून देतात बाप्पांना आवडती दुर्वा म्हणल्यानंतर मग एक दिवशी असं बनवून घेतो, बाकी दिवशी मग फुलांचा घालतो. फुलांचा म्हणजे इथे फक्त झेंडूच्या फुलांचाच भेटतो, दुसऱ्या फुलांचा मग गजरा असतो आपण म्हणजे के वेणीत घालतो तो तो एक भेटतो आणि झेंडूच्या फुलांचाच असतो. मग लगेचच समय लावून आरती चालू केली. आरतीच कसं टाईम केलेलं आहे साडेआठच्या दरम्यान, म्हणजे करतो एकाच वेळेत करावं. आता मुलांचं दोघांचं पण कसं होतं, मला घ्यायचे असं कृष्णाला पाहिजे असते आणि प्रांजू म्हणते मला पाहिजे. थोडा थोडा वेळ घ्या म्हटलं तरी हे करत नाहीत. आरतीला सुरुवात केली.
विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची,
एक मिनिट. ओटी शेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हेची ज्ञानवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा सत्संग देई सदा. तुका म्हणे सुखी गर्भवासी घालावे आम्हासी. जय जय रघुवीर समर्थ. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
मंगलमूर्ती मोरया.
Ganpati Bappa morya.
Ganpati Bappa Mangal Murti
morya. Morya. Thank you.
Ganpati Bappa.
हे होती ही ठू.
त्याच्यावरती का?
छान छान गणपती बाप्पा टाकू का? नाही, टाकू दे.
Okay okay, done done done. बस बस बस, लय झाले लय झाले. माझे.
Ganpati Bappa morya म्हणा ना.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
आरती करून झाली, नंतर मग नाश्ता बनवून दिला. नाश्त्याला आज पोहेच केलं होतं आणि नाश्ता दिला आणि नंतर मग मी पुस्तक वाचायला बसले. मग हे सगळं तसंच ठेवलं होतं, वाचून झालं की परत मग हे आवरलं, भांडी आवरून घेतली. आता खिचडी बनवायची होती, आज रताळ काही भेटलं नव्हतं. खिचडी मग मुलांना पण खिचडीच खायची होती म्हणल्यानंतर सगळ्यांसाठी दुपारी मग खिचडीच करणार होते. तर आरती वगैरे झाल्यानंतर आरती आता कसं अगोदर गणपतीची अशा पाच आरत्या करतो आणि नंतर मग घालीन लोटांगण करतो. नंतर मग खिचडी बनवून घेतली. आता मुलांना करायची असेल तर बटाटा घालते, मला काही बटाटा जास्त आवडत नाही, मग मुलांना आवडतो म्हणल्यानंतर बटाटा घातला होता आणि खिचडी बनवून घेतली. थोडंसं शेंगदाण्याचं कूट आता वाटून ठेवलेलं होतं जाडसर, थोडंसं झटपट होतं आता खिचडी बनवून. आणि बटाटा शिजला की त्याच्यामध्ये लगेचच मिरच्या अगोदर भाजून साईडला काढल्या होत्या आणि नंतर बटाटा भाजला त्याच्यामध्ये आणि नंतर खिचडी पण बनवून घेतली. त्याच्यासोबत एक पेरू पण कट करून घेतला आणि नंतर फराळ करून घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये.